येत्या विधानसभेत तिसरी आघाडी नाही तर शेतकऱ्यांची आघाडी, बच्चू कडूंची मोठी घोषणा, मनोज जरांगेंना सुद्धा खुलं आमंत्रण. येत्या विधानसभा निवडणुकीत महायुती आणि महाविकास आघाडीचं टेन्शन वाढण्याची चिन्ह आहेत. तर प्रहार जनशक्ती पक्षाचे आमदार बच्चू कडू यांनी मोठी घोषणा केली. विधानसभा निवडणुकीत तिसरी आघाडी नाही तर शेतकऱ्यांची आघाडी असणार, अशी मोठी घोषणा सध्या शिंदेसोबत असणाऱ्या बच्चू कडू यांनी केली आहे. तसेच येत्या 9 ऑगस्टला सभेत भूमिका स्पष्ट करणार असल्याची माहिती यावेळी बोलताना बच्चू कडू यांनी दिली आहे. आणि यासोबत मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनीसुद्धा बच्चू कडू यांनी शेतकरी आघाडीत येण्यासाठी खुलं आमंत्रण दिलं आहे. जरांगेंना शेतकरी आघाडीत यायचं असेल तर त्यांचं स्वागत आहे असं वक्तव्य बच्चू कडू यांनी केलं आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे आमदार बच्चू कडू यांनी बोलताना सांगितले की येत्या विधानसभा निवडणुकीत आमची तिसरी आघाडी नाही तर शेतकऱ्यांची आघाडी असेल. 9 ऑगस्टला छत्रपती संभाजीनगर येथे आम्ही सभा ठेवली आणि त्यात आम्ही आमची भूमिका स्पष्ट करू. तसेच पुढे बोलताना बच्चू कडू म्हणाले की मनोज जरांगे यांना शेतकरी आघाडीत यायचं असेल तर त्यांचं स्वागत आहे. त्याचप्रमाणे आरक्षण आणि शेतकऱ्यांचे प्रश्न सारखेच असल्याचं बच्चू कडू यांनी सांगितलेलं आहे.
मला वाटतं त्यांनी एक इंजन आताच सोडलेलं आहे, तसं हे 3 इंजनचं सरकार आहे आणि निवडणूक लागायच्या अगोदरच त्यांनी पुन्हा एक पक्ष मागं टाकला. एकंदरीत भाजपचा जो स्वभाव आहे त्यानुसार आता बावनकुळे बोलत असेल.
हो, आता पुढे विधानसभा येणार आहे, काय भूमिका राहणार?
आम्ही 9 तारखेचं आंदोलन झाल्यावर स्पष्ट करू. तर 9 तारखेचं संभाजीनगरचं आंदोलन आहे, पण ते झाल्यावर मग मोर्चे बांधणी करू.
आज अकोला झाला नेमकं काय?
काही नाही, जाता जाता सोलापूरला चाललं होतं, तिकडे कार्यक्रम आहे, जाता जाता यांना भेटलो.
Bureau report, SBN Marathi, Nagpur.